महाविकास आघाडीचे उमेदवार राणी निलेश लंके यांच्या प्रचाराचे विधानसभा मतदारसंघातील पळशी, सोबलेवाडी, कुरुंद येथे लावलेले फलक फाडल्याची घटना घडल्याने खासदार निलेश लंके व महायुतीचे कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. दरम्यान विरोधकांनी आता महिलांचा अपमान करणे सुरू केले असून आपला विजय निश्चित असल्याने कार्यकर्त्यांनी शांतता राखावी असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार राणी निलेश लंके यांनी केले आहे. पारनेर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा जोरदार रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचारात रंगत आली असताना सोमवारी रात्री पळशी पारनेरजवळील सोबलेवाडी देहेरगाव भागात महाविकास आघाडीचे उमेदवार राणी निलेश लंके यांच्या प्रचाराचे फलक फाडल्याचे मंगळवारी कार्यकर्त्यांच्या लक्षात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. दरम्यान उमेदवार राणी निलेश लंके यांना कार्यकर्त्यांनी शांतता राखावी असे त्यांनी सांगितले.
काही पारनेरमध्ये बऱ्याच ठिकाणी काही गावांमध्ये बॅनर फाडलेले आहेत. काय प्रकार आहे हा आणि काय सांगाल त्यावरती?
त्या ठिकाणी आमच्याकडे कालपासून फोटो आले, बॅनर वरचे फोटो म्हणजे चेहऱ्यावरचे फाडलेलं लक्षात आले कालपासून. तर यावर मी सांगते, कार्यकर्त्यांना सांगते का त्याच्यावर आपल्याला काही आक्षेप घ्यायचा नाही, कारण कोणी कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी शांत बसून आपले शांततेत लढाई जिंकायचे आहे. थोडे दिवस राहिले तर सर्वांनी शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आपल्याला लढाई जिंकायची आणि कोणीही कार्यकर्त्यांना मी सगळ्यांना आवाहन करते, आपण त्यावर काही आक्षेप घ्यायचा नाही. बऱ्याचशा ठिकाणी पारनेर तालुक्यात आमच्या कुरुंद आसन, नगर तालुक्यातील देरगाव आसन, पळशी आसन, सोबलेवाडी आसन, पारनेर या ठिकाणी बॅनर फाडण्यात आलेले आहेत.
काही हे बॅनर फाडणं म्हणजे कुठेतरी महिलांचा अपमान वाटतोय का तुम्हाला?
हो, नक्कीच आमच्या महिलांचा अपमानच आहे त्या ठिकाणी. चेहऱ्यावर फाडल्यामुळे ते अपमानच वाटतंय. सर्व माता भगिनींचा तो अपमान आहे ना.
विरोधकांकडे आता टीका करण्यासाठी किंवा आरोप करण्यासाठी काही नाही म्हणून असे प्रकार होत आहेत का?
हो, नक्कीच 100% त्यांच्यावर काही पुढचा म्हणजे विकास कामावर कोणताच मुद्दा राहिलेला नाही, त्यामुळे त्यांनी बॅनर फाडायचं सुरू केलेलं आहे.